आंब्याचा सीझन आला आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबेसुद्धा खाऊन झाले, पण अशा या गावरान आंब्यांपासून आंबट गोड असं आंब्याचं रायतं केल्याशिवाय मात्र मन राहवत नाही. तर आंब्याचं रायतं बनवण्यासाठी इथे मी हे गावरान आंबे घेतलेत. आंबे स्वच्छ धुवून ते पुसून घ्यायचे. आता आंब्याची ही वरची साल काढायची. तर हे बघा, चाकूसुद्धा वापरायची गरज नाही, हाताने वरचं असं साल अगदी सहज निघतं. भरपूर आंबे आहेत, पण साधारण 5 ते 6 आंब्यांचं रायतं पुरेसं होतं. तर ही वरची साल आहे ना, त्याला सुद्धा बराचसा गर बाकी असतो. तर एखादा चाकू किंवा मग चमचा घेतला आणि मग ही वरची साल अशी खरवडून काढली तरी सुद्धा यातील बराचसा गर वाया जात नाही. आणि सालांचा वगैरे गर काढून घेतला म्हणजे होणारं रायतं सुद्धा अगदी पातळ न होता छानपैकी दाटसर बनतं. इथे मी हे 5 आंबे सोलून घेतले आणि यासाठी आपल्याला वाटण सुद्धा बनवायचं आहे. तर त्यासाठी अर्धा कांदा कापून घ्यायचा, 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आणि साधारण 5 ते 6 बेडगी मिरच्या घेतल्यात. बेडगी सुक्या मिरच्या असतील तर त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि सोबतच एक चमचा भरून धणे भिजत ठेवायचे. ते भिजले की त्यातील पाणी काढायचं आणि नंतर हे सर्व मिक्सरमधून असं बारीक वाटायचं. मालवणी पदार्थ आहे तर वाटणामध्ये ओलं खोबरं तर आलंच पाहिजे. तर हे बघा, इथे मी हे अर्धी वाटी भरून ओलं खोबरं घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याचं असं मस्त बारीक असं वाटण बनवायचं. आता याची फोडणी करण्यासाठी इथे मी हे एक मातीचं भांडं घेतलं. मातीचं भांडंच घ्यावं असं नाही, कोणत्याही भांड्यामध्ये बनवू शकता. यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल छान कडकडीत असं गरम करायचं आणि मग यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची. बरं, ही मोहरीसुद्धा मस्त अशी तडकू द्यायची. मोहरी जरासुद्धा कच्ची ठेवायची नाही. मोहरी चांगली तडकली की मग यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पाने घालायची. ही फोडणी छान अशी खमंग तडकली पाहिजे. आपल्याला आवडत असेल तर या फोडणीमध्ये थोडासा हिंग आणि 2-3 मेथी दाणे सुद्धा घालू शकता. तर गॅस आता मी कमी केला आहे आणि यामध्ये आपण जे सोलून ठेवलेले आंबे होते ते घालायचे. तर इथे मी हे 5 आंबे घातले आणि सोबतच जे वाटण केलं आहे त्यापैकी अर्ध वाटण घालायचं. तेलावर जर फक्त आंबे परतले तर त्यांना करपट वास येऊ शकतो किंवा आंबे तळाला जळू शकतात, म्हणून यामध्ये थोडंसं वाटण घालायचं आणि 1-2 वेळा असं परतायचं. मग यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, सोबतच चिमूटभर हळद घालायची, म्हणजे या रायत्याला खूप छान असा रंग येतो. आंब्याची साल जरी वरून हिरवी दिसत असली तरीही आतून हे आंबे छानपैकी पिकलेले होते, त्यामुळे आंबे शिजायला तसा फार वेळ लागत नाही. वर झाकण ठेवायचं आणि साधारण 2 ते 3 मिनिटे हे आंबे शिजवायचे. यावर झाकण ठेवलं म्हणजे बघा सर्व बाजूने एकसारखे हे आंबे शिजतात.
गावरान आंबे आहेत, मस्त असे चटपटीत आंबट आहेत, पण त्या आंबट सोबत सुद्धा रायतं गोड व्हावं यासाठी यामध्ये गूळ घालायचं. ही एक वाटी भरून हे मी गूळ घालते, पण खरं तर गुळाचं प्रमाण हे आंबा कितपत आंबट आहे त्यावर सुद्धा अवलंबून असतं. साधारण 2 ते 3 मिनिटांमध्येच बघा हे आंबे सुद्धा छानपैकी शिजून आलेत. याला रंग सुद्धा खूप सुरेख आलाय. वाटणासोबतच यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, त्यामुळे तळाला जळत वगैरे नाही. हे आंबे छान असे शिजून आलेत, त्यामुळे फार जोर न देता हलक्या हाताने असे वर खाली करायचे आणि मग यामध्ये जे शिल्लक राहिलेलं वाटण होतं ते घालायचं. बरं, वाटणासोबतच थोडंसं पाणीसुद्धा घालायचं, म्हणजे अगदीच घट्ट न होता छानपैकी दाटसर अशी ही ग्रेव्ही बनते. आंबट गोड मस्त असं गावरान चवीचं रायतं आहे, त्यामुळे यामध्ये फार कोणते मसाले वगैरे घालायचे नाहीत. आता सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि गोडव्यासाठी एक वाटी भरून गूळ घालायचं. पारंपरिक पद्धतीमध्ये असं हे गूळ घातलं जातं, पण आपल्याला जर गूळ खायचं नसेल, साखर आवडत असेल तर गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. हलक्या हाताने हे सर्व असं मिसळलं आणि याला अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग यावर झाकण ठेवायचं आणि साधारण 3 ते 4 मिनिटे शिजू द्यायचं, म्हणजे आपण नंतर जे वाटण घातलं होतं ते सुद्धा अगदी छान असं शिजून येतं. वरचं झाकण काढल्यावर बघा मस्त असं हे रायतं दिसतं, दिसायला सुंदर आहे, सोबतच चवीला तर अगदी छान चटपटीत आंबट गोड आहे. फार पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही, दाटसर ग्रेव्हीचं छान असं गावरान आंब्याचं रायतं तयार आहे. खरं तर हे रायतं आपण असंच खाऊ शकता किंवा मग भातासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता. कोकणामध्ये आंब्याचा सीझन संपत आला तरीही अगदी पावसाळा सुरू होईपर्यंत असं हे आंब्याचं रायतं बनवलं जातं. गावाकडे मिळणारे रायवळ आंबे किंवा मग कोणत्याही पद्धतीचा छोटा गावरान आंबा त्यापासून असं हे रायतं बनवलं जातं. तर तुम्हाला आजची ही आंब्याच्या रायत्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.